नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट संजीव जोशी आज तुमच्यासमोर पालघर जिल्ह्यातलं साधू हत्याकांड, काशिनाथ चौधरी, त्यांचा भाजप प्रवेश आणि प्रवेशाला दिली दिलेली स्थगिती हा विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. मध्यंतरी त्यांच्या नगर परिषदा निवडणुकीच्या कालावधीत डहाणू तालुक्यातील काशिनाथ चौधरी जे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत, आदिवासी समाजातील एक उच्च शिक्षित असे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना ओळखलं जातं. या काशिनाथ चौधरींचा आदिवासी क्षेत्रामध्ये विशेष प्रभाव आहे आणि अनेक पक्ष त्यांना भविष्यातले आमदार या नजरेतून पाहत आहेत. त्यांची तितकी कर्तबगारिता, फर्स्ट जनरेशनचे आदिवासी नेते आहेत, त्यांना कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही आणि ते स्वतःच्या हिमतीवर ह्या राजकारणामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्यांना भाजपने अलीकडे प्रवेश दिला आणि मग त्यातून वादंग माजला आणि पुन्हा या प्रवेशाला भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्थगिती दिली. वादंग का माजला तर भाजपने यापूर्वी काशिनाथ चौधरी यांच्यावर साधू हत्याकांडातले आरोपी म्हणून मोठ्या प्रमाणात आरोपांची राळ उडवली होती. साधू हत्याकांड हे प्रकरण संवेदनशील ठरलं होतं आणि पालघर जिल्ह्यातच नव्हे पूर्ण देशभरामध्ये या प्रकरणातून खळबळ माजली होती आणि काशिनाथ चौधरी हे साधू कांडात हत्याकांडातले आरोपी असल्याचं वे वे वेगवेगळ्या पत्रकार परिषदा परिषदांतून जाहीर केल्यामुळे त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये झळ, बदनामी किंवा मानसिक त्रास हा काशिनाथ चौधरी यांना झाला होता. यथावकाश हे प्रकरण शांत झालं, पण त्यातली वस्तुस्थिती लोकांसमोर आली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ प्रपंच आहे. दोन हजार वीसमध्ये हे जेव्हा प्रकरण घडलं त्यावेळी मी पत्रकारितेच्या क्षेत्रात होतो आणि दैनिक राजतंत्राचा संपादक होतो. मला सर्वप्रथम ही बातमी काशिनाथ चौधरी यांच्या माध्यमातूनच समजली होती. त्यांचे आमचे कॉमन मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून पहिल्यांदा हा प्रकार मला स-, समजला होता आणि मी त्यातलं वृत्तांकन केलं होतं. तेव्हा मला जी माहिती समजली होती आणि ज्याची मी खातरजमा केली होती ती माहिती अशी होती की गडचिंचले या भागामध्ये जेव्हा जमाव हा नियंत्रणाबाहेर जात होता आणि पहिल्या टप्प्यात साधूंना घेरलं होतं हे हे कळल्यानंतर जे पोलीस तिकडे पोचले होते त्या पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर परिस्थिती होती, त्यांनासुद्धा हल्ल्याला सामोरं जावं लागलं होतं. त्यामुळे तत्कालीन पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी आदिवासींचे प्रभावी नेते म्हणून मान्यता असलेले जन काशिनाथ चौधरी यांना विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर चला आणि दुसऱ्या फळीमध्ये जे पोल जो पोलीस फौजफाटा गेला त्यांच्यासोबत काशिनाथ चौधरी हे तिथे पोचले. परंतु काशिनाथ चौधरींनी जमावाला आवाहन करून देखील जमाव आटोक्यात आला नाही. त्यावेळी जे व्हिडिओ चित्रण झालं त्यामध्ये जमावामध्ये काशिनाथ चौधरी दिसत आहेत. लोकांनी त्याचा असा गैरसमज करून घेतला की या जमावाचा काशिनाथ चौधरी हे भाग होते आणि भाजपने सुद्धा गैरसमजा समजातून राष्ट्र पातळीवर मोठ्या मोठ्या चॅनल्समधून काशिनाथ चौधरी हे साधू हत्याकांडातले एक आरोपी आहेत असा अपप्रचार केला आणि त्याच्यातून मोठ्या बदनामीची झळ काशिनाथ चौधरींना पोचली होती. यथावकाश स्वाभाविक आहे, अनेक चौकशा झाल्या, सी I डीची चौकशी झाली, सी बी आयची चौकशी झाली, परंतु काशिनाथ चौधरींचा सहभाग नव्हता. ते पोलिसांबरोबर गेले होते, पोलिसांना सहाय्य करण्याच्या भूमिकेतून गेले होते, साधूंना वाचवण्यासाठी गेले होते. परंतु ही परिस्थिती नियंत्रणात जरी राहिली नसली तरी ते त्या घटनेतील आरोपी नव्हते, तर ते एक साक्षीदार होते आणि म्हणून त्यांना पोलिसांनी पुढे पोलीस संरक्षण पुरवलं होतं. ही वस्तुस्थिती माहिती असताना आणि भाजपला आपण केलेले आरोप हे खोटे आहेत हे माहिती असल्यामुळे त्यांनी यथावकाश काशिनाथ चौधरीसारख्या एका प्रभावी व्यक्तिमत्वाला भाजपमध्ये घेऊन भाजप वाढवण्याचा विचार केला. हे करताना त्यांनी त्याच्या आधीच काशिनाथ चौधरींवर केलेले आरोप हे गैरसमजुतीतून केले होते असं जाहीर करायला पाहिजे होतं, त्यांना क्लीन चिट द्यायला पाहिजे होती आणि त्यानंतर प्रवेश द्यायला पाहिजे होता. परंतु त्यांनी ते आरोप लोकां लोक विसरले असतील असं समजून त्यांनी भाजपमध्ये त्यांना प्रवेश दिला आणि यातून सोशल मीडियावर जणू काही काशिनाथ चौधरी हे खरेच आरोपी आहेत असं समजून टीका झाली आणि त्या टीकेवर देवेंद्र माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केला की त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. परंतु लोकांना यात असं वाटतंय की भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे क्लीन चिट त्यांना मिळालेली आहे. याबाबत भाजपने हे सावधानीने आणि विश्वासार्ह अशी भूमिका आधीच घेणं आवश्यक होतं. ते न करता उलट एकीकडे त्यांना क्लीन चिट दिलेली असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मात्र त्यांच्या भाजप प्रवेशावर स्थगिती दिली आणि त्याच्यामुळे काशिनाथ चौधरी यांच्यावर संशयाचं धुकं हे आणखी त्यांनी तसंच शाबूत ठेवलं. यथावकाश जिल्हा परिषदेची निवडणुका जाहीर झाल्यानंतर काशिनाथ चौधरींसारख्या कार्यकर्त्यांची नेतृत्वाची गरज आहे आणि त्यामुळे त्यांना प्रवेश दिला जाईल. परंतु काशिनाथ चौधरी यांचा जो मानसिक छळ आहे तो भाजपने थांबवला पाहिजे. चुकीचा संदेश समाजामध्ये जाऊ नये. मोठ्या मनाने भाजपने मान्य केलं पाहिजे की काशिनाथ चौधरी यांच्यावर जे आरोप केले होते साधू हत्याकांडाचे ते गैरसमजुतीन केले होते आणि त्याबद्दल काशिनाथ चौधरी यांची दिलगिरी व्यक्त करायला हवी हवी आहे भविष्यातही. आणि आज काशिनाथ चौधरी यांनी भाजपवर जो विश्वास दाखवून प्रवेश घेतला आहे त्यांचा विश्वासघात होऊ देता कामा नये. वनवासी कल्याण केंद्रासारख्या संस्थांच्या माध्यमातून भाजपच्या धुरीणींनी जे आदिवासी समाजासाठी जे कार्य केले आहे त्याच्या प्रतिकूल काम रा आदिवासींना राजकीय बळी ठरवण्याचे किंवा राजकीय बळी घेण्याचे प्रकार किंवा पातक भाजपच्या हातून घडू नये ही दक्षता भाजपने घ्यावी. आणि एकंदरीतच या प्रकरणात आता भाजपने काय तो स्पष्ट खुलासा आणि स्पष्ट भूमिका घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.